नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल घरच्या घरी shrikhand कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर इथं मी आधी दही लावण्याचा व्हिडिओ अपलोड केलेला होता, त्याच दह्यापासून मी आज shrikhand बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही प्लीज सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. एकदम राजेशाही पद्धतीचं shrikhand बनवण्यासाठी इथं मी दही दही लावलं होतं ना तेच घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता घट्टसर असं हे दही आहे. इथं मी दह्याचा व्हिडिओ आधीच अपलोड केलेला होता, नक्की जाऊन चॅनलवरती बघा. आता इथं हे जे दही आहे ते आपलं छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे, जास्त असं फोडून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला चक्का बनवण्यासाठी अशा प्रकारे मी चाळण ठेवलेली आहे खाली आणि सुती कापड घेतलेलं आहे. शक्य असेल तर पांढरंच घ्या, जेणेकरून त्याचा कलर वगैरे काही उतरणार नाही. पांढरं सुती कापड आपल्याला घ्यायचं आहे. आता संपूर्ण हे जे दही आहे ते मी आता त्याच्यावर ओतून घेतलेलं आहे. तर हीच टीप असते की आपलं जे चक्का आहे ते व्यवस्थित तयार होतो. आता हे तर बघू शकता अशा प्रकारे त्याची पुचडी बांधायची आहे आणि त्याचं जेवढं पण एक्स्ट्राचं पाणी आहे ते असं हाताच्या साहाय्याने आधी काढून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आधी हाताच्या साहाय्याने पाणी काढून घ्यायचं आहे आणि नसेच सगळं पाणी निघेल तर आपल्याला चांगले सात ते आठ तासासाठी हे चक्का आहे तो बांधून ठेवायचा असतो. तर आता मी शक्य होईल तेवढं सगळं पाणी आहे त्यातलं काढून घेते. इथं आता मी सगळं जे पाणी होतं ते काढून घेतलेलं आहे, पण अशा प्रकारे आता मी लटकत ठेवलेलं आहे. जर तुमच्या घरात कुठं ठिकाणी असे लटकवण्याची जागा असेल तर असं लटकून ठेवा, जेणेकरून जे पण पाणी असतं ना ते पडू शकतं. थेंब थेंब पाणी पडून आपल्याला सात ते आठ तासासाठी असं असे बांधून ठेवायचं आहे. छान असा आपला कोरडा मस्त चक्का मिळेल. तर चला मी असं सात ते आठ तास असंच बांधून ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते. सात ते आठ तास झालेला आहे आणि बघू शकता मस्त आपला कोरडा चक्का मिळालेला आहे. अजिबात पाणी राहिलं नाही, हाताला तर अजिबात पाणी लागत नाही. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हे सोडवून घ्यायचं आहे आणि चक्का काढून घ्यायचा आहे त्याच्यातून. इथं मी अशा प्रकारे आता एक ताट घेतलेलं आहे आणि आता हे ताटामध्ये आपल्याला हे जे गाठण काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता मस्त असं घट्टसर बांधल्यामुळं सगळं एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघालेलं आहे आणि छान असा आपला मस्त असा चक्का असा कोरडा असा मिळालेला आहे. जसा पाहिजे असतो तसा चक्का मिळालेला आहे. तर बघू शकता आता इथं चक्का आहे तो संपूर्ण आपल्याला फोडून घ्यायचा आहे. किती भरत आहे त्याचा बघायचा आहे, कारण जेवढा आपल्याला चक्का घेतलेला आहे तेवढी साखर घ्यायची आहे किंवा त्याच्यापेक्षा तुम्ही कमी घालू शकता. गोडीनुसार तुम्ही साखरेचे प्रमाण कमी करू शकता, पण इथं मी तुम्हाला मेजरिंग कप सांगणार आहे. इथं आता बघू शकता एवढा आपला ही चक्का आहे तो एक वाटी एवढा भरलेला आहे. तर इथं आपल्याला पाऊण वाटी एवढी साखर घ्यायची आहे, म्हणजे एका वाटीला कमी साखर घ्यायची आहे. इथं आता आपला चक्का तयार झालेला आहे श्रीखंडासाठी. आता इथं मी एक वाटी चक्क्यासाठी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. इथं काही केशरच्या काड्या गरम दुधामध्ये मी भिजत ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे काय होतं छान असं आपल्या श्रीखंडाला कलर येतो. इथं मी वेलची पूड घेतलेली एक चमचा, त्याने आपल्या श्रीखंडाला छान चव येते. आता आता ह्या साखरेची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पावडर बनवून घ्यायची आहे.
आता इथं मी छान अशी पावडर बनवून घेतलेली आहे. पिठी साखर इथं आपण तयार करून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हा जो चक्का आहे तो आता अशा प्रकारे पूर्ण जी चाळण असते ना त्याच्यामध्ये आपल्याला हा चक्का आहे तो असा चाळून घ्यायचा आहे, जेणेकरून छान असा स्मूथ आपल्याला असा मिळेल. आणि अशा पण त्याच्यात गुठळ्या असतात ना, त्याच्यामुळे ही स्टेप एक महत्त्वाची आहे, जे की चक्का आपला चांगला क्रीमी असा होईल. तर आता इथं मी चमच्या सहाय्याने असा चा चक्का आहे तसा मॅश करून घेते आणि मॅश करता करताच आपल्याला हा जो छान असा क्रीमी चक्का मिळतो. तर चला मी असं चमच्याने आता मॅश करून घेते. इथं बघू शकता अशा प्रकारे आपला चक्का आहे तो तयार झालेला आहे, मस्त असा त्याच्यातून पडत आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला इथं स-, पूर्ण चाळणीमध्ये असा हे चाळून घ्यायचं आहे. तर चला संपूर्ण असा चाळून घेते मी. इथं मी संपूर्ण चक्का आहे तो अशा प्रकारे चाळून घेतलेला आहे. तर तुम्ही तर बघू शकता सगळा झालेला आहे आणि मस्त आपल्याला आता क्रीमी असा हे चक्का मिळालेला आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हा जो खाली चक्का लागलेला आहे ना चाळणा, तो संपूर्ण आता काढून घ्यायचा आहे. इथं आता एका बाउलमध्ये हा जो चक्का आहे तो मी काढून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त असा क्रीमी झालेला आहे, छान असा जसा बाहेर मिळतो ना तसाच झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर मिक्स करायची आहे. तर इथं मी आता वाटीमध्ये साखर आहे ती काढून घेतलेली आहे. तर ज्या आपण वा साखर घेतो ना नंतर पिठी साखर केल्यावर जास्त होते, त्याच्यामुळे नंतर इथं मी पाऊण वाटी एवढी पिठी साखर घेतलेली आहे. लागेल तशी घालायची आहे, एकदम घालू नका. साखर घातल्यावर छान असं हलवून घ्यायचं आहे, मस्त असं मिक्स करायचं आहे आणि मिक्स करता करता छान असं फेटायचं आहे, जेणेकरून आपलं जे श्रीखंड आहे छान असं क्रीमी बनेल. तर बघू शकता अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचे प्रमाण तुम्हाला आंबट कसं वाटत आहे त्याच्यानुसार तुम्ही क कमी जास्त करू शकता. इथं मी तुम्हाला सांगेनच की मला किती पिठी साखर लागले ते. तर चला मी असंच आता हे जे मिक्स करून घेते. साखर छान मिक्स करून झाल्यावर आपल्याला हे जे केशरचं दूध आहे ते घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यातच आपल्याला ही वेलची पूड आहे ती पण घालून घ्यायची आहे आणि परत एकदा छान असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. श्रीखंडमध्ये छान अशी इथं ही आपली साखर आहे ते मिक्स झालेले आहे. तर त्यामुळे इथं टेक्स्चर बघू शकता मस्त झालेले आहे. तर इथं मला अर्धी एवढी पिठी साखर लागलेली आहे. तुम्हाला किती लागत आहे, तुमचा चक्का किती आंबट आहे त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. बघू शकता किती क्रीमी असं आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. त्याचं टेक्स्चर बघू शकता, पडतसुद्धा नाही चमच्यासुने, जसं बाहेर मिळतं ना तसं आपलं हे श्रीखंड तयार झालेलं आहे. आणि इथं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं काजू किंवा बदाम आणि पिस्त्याचे कापसुद्धा टाकू शकता. झटपट असं इथं राजेशाही आपलं हे श्रीखंड आहे ते तयार झालेलं आहे. ह्या गुढीपाडव्याला तुम्ही नक्की असं हे श्रीखंड आहे ते बनवून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते. बाहेरचं आणण्यापेक्षा घरचं किती पण चांगलंच आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.